खास दसरा व दिवाळी निमित्त आमच्या सर्व मिनी स्टोर्समध्ये दसरा दिवाळी फेस्टिवल धमाका. खास फेस्टिवल निमित्त असंख्य व्हरायटी उपलब्ध. होलसेल पेक्षाही कमी किमतीत खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. कमी बजेटमध्ये संपूर्ण कुटुंबाची खरेदी. तसंच सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी kurta, safari, branded shirt pant यासाठीही खास कलेक्शन. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
कृष्णा नदीने तळ गाठल्याने शहराला 4 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिलाय. कोयना धरणातून पाणी सोडण्याची मागणी होते, मात्र या मागणीकडे दुर्लक्ष होत चालल्याने ऐन दिवाळीच्या तोंडावर sangli व कुपवाडकरांवर पाणी टंचाईचं सावट आहे. sangli व कुपवाड शहराला दररोज 74 दशलक्ष लिटर पाण्याची गरज भासते. गेल्या काही महिन्यांपासून कोयना धरणातील पाण्याचं नियोजन कोलमडल्याने कृष्णा नदीचं पात्र कोरडं पडतंय. ऑगस्ट महिन्यात शहरावर पाणी टंचाईचं संकट होतं. त्यानंतर जिल्ह्यात पावसाने हजेरी लावल्याने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली होती. मात्र आता कृष्णा नदीतील पाण्याच्या पातळीत कमालीची घट झाली आहे. दिवाळीच्या तोंडावर पुन्हा नदीचं पात्र कोरडं पडतंय. sangli व कुपवाड या दोन शहरांना कृष्णा नदीतून पाण्याचा पुरवठा होतो. त्यात नदीपात्रातही केवळ 5 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. महापालिकेने कोयना धरणातून पाणी सोडण्याची मागणी पाटबंधारे विभागाकडे केली आहे. सांगलीतील ऑगस्ट ते डिसेंबर अखेरपर्यंत 11 दशलक्ष घनमीटर तर मिरजेसाठी 6.25 दशलक्ष घनमीटर पाण्याची गरज आहे. त्या दृष्टीने कोयना व चांदोली धरण व्यवस्थापनासह पाटबंधारे विभागाने नियोजन करावे अशी मागणी महापालिकेकडून पाटबंधारे विभागाकडे करण्यात आली आहे. पाटबंधारे विभागाकडून पाण्याचं नियोजन सुरू असल्याचंही सांगण्यात येते. राष्ट्रीय महामार्ग 166 मुळे संपूर्ण कोकण क्षेत्रासाठी दळणवळणाची सुविधा अधिक चांगली होईल. sangli ते बोरगाव या टप्प्यामुळे परिसरातील उद्योगधंदे वाढीसह ऊस, हळद, द्राक्ष उत्पादकांनाही लाभ होईल. या महामार्गामुळे केवळ दळणवळणच नव्हे तर प्रगती आणि सामाजिक विकासाचा नवीन मार्ग निर्माण होईल असे प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलंय. शिर्डी येथे विविध विकास प्रकल्पांच्या शुभारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. या कार्यक्रमात राष्ट्रीय महामार्ग 166च्या sangli ते बोरगाव चौपदरीकरण टप्प्याचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे लोकार्पण करण्यात आले. शिर्डी विमानतळाजवळ काकडी येथे झालेल्या या कार्यक्रमात राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यासह अन्य मंत्री महोदय आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
sangli ते बोरगाव या महामार्गाची लांबी 41.44 किलोमीटर आहे. या टप्प्यात 14 लहान पूल, 3 ओव्हरब्रिज, 9 अंडरपास, 17 किलोमीटरचा सर्व्हिस रोड, 1 बायपास आणि 28 प्रवासी शेड आहेत. या महामार्गाच्या माध्यमातून sangli jilha आधुनिक पायाभूत सुविधांसाठी सज्ज झालाय. राष्ट्रीय महामार्ग 166च्या या टप्प्यामुळे कोकण विभाग पश्चिम maharashtra शी जोडला जाणार असून आर्थिक व औद्योगिक विकास, रोजगार निर्मिती, पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे. आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, मनोज जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी करत sangli सायंकाळी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मशाल मोर्चा काढण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण लढ्याला पाठिंबा देण्यासाठी जिल्ह्यात मराठा समाज एकवटत असून तालुका निहाय साखळी उपोषण, प्रत्येक गावात मराठा आरक्षण मागणीसाठी ग्रामसभेचा ठराव केला जाणार आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने ST stand परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सायंकाळी 7 वाजता मशाल आणि कॅन्डल मार्च काढण्यात आलाय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सरकारने दिलेली मुदत संपली, त्यामुळे जरांगे पाटील यांचे आंदोलन पुन्हा सुरू झाले. या पार्श्वभूमीवर आता sangli जिल्ह्यात देखील मराठा एकवटणार आहे. मराठा आरक्षणाची मागणी गेल्या कित्येक वर्षांपासून आहे, मात्र त्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी फसवणूक केली आहे. या विरोधात नाराजी व्यक्त करण्यात आली. मनोज जरांगे पाटील आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे अशी घोषणाबाजी करत मारुती चौकातील शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत मशाल मोर्चा काढण्यात आलाय. शिवछत्रपती महाराजांना अभिवादन करून मोर्चाची सांगता झाली. इस्लामपूर शहरातील काँग्रेस कार्यालयाच्या इमारतीमध्ये वाळवा तालुका सहकारी दूध संघाच्या चेअरमन नावे असणारे बेकायदेशीर विद्युत मीटर कायमस्वरूपी बंद करावे अशी मागणी राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन इस्लामपूर महावितरणाचे सहाय्यक अभियंता यांना दिले आहे. यामुळे इस्लामपूर शहरातील तहसीलदार कचेरी शेजारील मोक्याच्या ठिकाणी असणाऱ्या कार्यालयाच्या मालकी हक्कावरून राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये असणारा वाद आता कागदोपत्री लढाईच्या माध्यमातून पुन्हा एकदा सुरू होणार आहे. इस्लामपूर शहरातील तहसीलदार कचेरी शेजारील मोक्याच्या ठिकाणी असणारे पक्ष कार्यालय आमचेच आहे, ते आमच्या ताब्यात मिळावे यासाठी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले. चर्चेच्या फेऱ्या झाल्या. कार्यालयासमोर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केलं. त्यानंतर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी दस्तूरखुद्द शरद पवार यांच्याकडे दाद मागितली होती, परंतु 2.5 महिने कोणताही निर्णय वरिष्ठ स्तरावरून झालेला नाही. त्यामुळे अखेरीस काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी कागदोपत्री लढाईला सुरुवात केल्याचे महावितरणाला केलेल्या मागणीवरून दिसून येते. महावितरणाला दिलेल्या निवेदनात इस्लामपूर तहसील कार्यालयाच्या शेजारी असणारे वाळवा तालुका काँग्रेस कमिटी आमची कायदेशीर मालकीची असून देखभालीची जबाबदारी काँग्रेस तालुका काँग्रेस अध्यक्ष जितेंद्र पाटील यांची आहे. असं असताना या मिळकतीमध्ये अनाधिकाराने आणि बेकायदेशीरपणे असणाऱ्या चेअरमन वाळवा तालुका सहकारी दूध संघ यांच्या नावे ग्राहक सद्यस्थितीत आमच्या काही वापरात नाही, त्यामुळे विद्युत मीटर तात्काळ कायमस्वरूपी बंद करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे.
सांगलीकरांच्या पाचवीला पुजलेल्या शेरी नाल्याचं सांडपाणी पुन्हा एकदा कृष्णा नदीत मिसळू लागले. नदीपात्रात पाणी कमी असल्याने शहरावर पाणी टंचाईचं संकट असतानाच गटार गंगेचं पाणी नदीपात्रात जात आहे. त्यामुळे sangli आणि कुपवाडकरांना दूषित पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. औद्योगिक क्षेत्रासह विविध भागातील सांडपाणी वाहून येणारा शेरी नाला पुन्हा नदीपात्रात गुरुवारी प्रवाहित झाला. शेरी नाला ज्या ठिकाणी नदीपात्रात मिसळतो त्याच्या खालील बाजूस महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे पंपगृह आहे. त्यामुळे नदीपात्रात मिसळणारे दूषित पाणी महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून पिण्यासाठी उपसल्या जात असलेल्या पाण्यामध्ये मिसळते. हे दूषित पाणी नदीत मिसळण्याऐवजी शेतीसाठी वापरले जावे याकरिता महापालिकेने धुळगाव योजना तयार केली. मात्र या योजनेचा पंप बंद असतील तर या दूषित पाण्याचा उपसा न होता ते सरळ नदीत मिसळतं. त्यामुळे ही योजना फेल ठरली आहे. शेरी नाल्याचं पाणी सतत नदीपात्रात मिसळत असल्याने प्रदूषण नियंत्रण मंडळ महापालिकेवर दंडात्मक कारवाई करते. मात्र महापालिकेकडून कोणतीही उपाययोजना केली जात नाही. पुन्हा पुन्हा नदीपात्रात गटार गंगा मिसळते. सध्या नदीपात्रात पाणी कमी आहे, त्यामुळे त्यामध्ये जॅकवेल परिसरात हे पाणी मिसळत असल्याने sangli व कुपवाडला दूषित पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे गेल्या 10 दिवसांपासून विविध मागण्यांसाठी संपूर्ण राज्यभर आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची दखल सरकारकडून घेतली नसल्याने आता आशा वर्कर युनियन आक्रमक झाले आहेत. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सांगलीतील jilhadhikari कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनात सहभागी झालेल्या महिलांनी घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला होता. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक या 18 ऑक्टोबरपासून त्यांच्या मागण्या घेऊन बेमुदत संपावर गेले आहेत, परंतु शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. एकीकडे शासन म्हणते की आशा व गटप्रवर्तक हे आरोग्य विभागाचा कणा आहे, परंतु दुसरीकडे त्यांच्या संपावर जाण्यामुळे शासकीय कामात अडथळा निर्माण होतोय, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून शासनाने परिपत्रक काढले, त्याचा निषेध करण्यात येतोय. sangli जिल्ह्यातील शेकडो आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक या आंदोलनात सहभागी झाले आहेत. आज jilhadhikari कार्यालयासमोर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आशा वर्कर युनियन संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे दिवाळी बोनस देण्यात यावा, ऑनलाईन कामाची सक्ती करण्यात येऊ नये, आशा स्वयंसेविका यांना शासकीय सेवेत समायोजन करावे यांसह प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. सरकार या आंदोलनाकडे जर लक्ष देत नसेल तर याहून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. दंडोबा राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा 10 डिसेंबर रोजी होत आहेत. राज्यातील मॅरेथॉन किंवा क्रॉस कंट्री स्पर्धांपेक्षा वेगळेपण जपणाऱ्या या स्पर्धेत सुमारे 4 लाखांची बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. स्पर्धेसाठी नावनोंदणी सुरू झाल्याची माहिती महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष राहुल कोठावळे, स्पर्धा समितीचे प्रमुख संभाजी खांडेकर, शौकत मुलानी यांनी दिली आहे. मुलानी म्हणाले, छत्रपती पुरस्कार विजेते कैलासवासी राजास्वामी यांनी या स्पर्धेची मुहूर्तमेढ रोवली. शिवछत्रपती पुरस्कार विजेते वसंतराव जाधव, लोकनेते नानासाहेब सगरे, आंतरराष्ट्रीय धावपटू शामराव गावडे यांनी स्पर्धा संयोजनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
दंडोबा डोंगर रांगातून चढउतार, खाचखळगे, अडथळे यांसह प्रतिकूल वातावरणाचा सामना करताना या स्पर्धेत खेळाडूंची परीक्षा लागते. स्वामी यांनी अनेक वर्ष या स्पर्धेतून राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले खेळाडू शिष्यांनी स्वखर्चातून स्पर्धा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. कोठावळे म्हणाले, गतवर्षी या स्पर्धेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. भोसे येथील यल्लमा मंदिरासमोरील डोंगररांगात होणाऱ्या स्पर्धेसाठी खुल्या गटासह 18, 15 आणि 12 वर्षाखालील मुलामुलींचा गट असेल. प्रत्येक गटातील पहिल्या 10 विजेत्यांना रोख रक्कम, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात येईल. परिसरातील शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसह राज्यभरातील नामवंत खेळाडूंनी स्पर्धेसाठी हजेरी लावली होती. यंदाही स्पर्धा 4 गटात होणार आहे. सहभागी सर्व खेळाडूंना टी शर्ट, पदक आणि सहभाग प्रमाणपत्र देण्यात येईल. स्पर्धेसाठी ऑनलाईन नावनोंदणी सुरू झाली आहे. 1 डिसेंबरपर्यंत नावनोंदणी करण्याचं आवाहन संयोजकांनी केलंय. कुपवाड आणि गोकुळ शिरगाव येथून मोटारसायकल चोरी करणाऱ्या दोघा चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या दोघांकडून चोरीच्या 1,50,000 रुपये किमतीच्या 3 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी शाहिद हुसेन आसंगी आणि अनिल शिवाजी खिलारी या दोघांना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, हेड कॉन्स्टेबल विक्रम खोत आणि दरिबा बंडगर यांना माहिती मिळाली की संशयित आसंगी आणि खिलारी या दोघांनी दुचाकी चोरल्या आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी संभाजीनगर येथे सापळा लावला. यावेळी या ठिकाणी असणाऱ्या एका घरासमोर विना नंबरच्या 3 दुचाकींसमोर संशयित दोघेजण थांबल्याचं दिसलं. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्यांच्याकडे सदरच्या गाड्यांची कागदपत्रे नव्हती. यावेळी अधिक चौकशी केली असता दोघांनी सांगितले की दोघांनी मिळून यातील 2 मोटारसायकल या कुपवाड MIDCमधून तर एक मोटारसायकल कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळ शिरगाव येथून चोरी केली आहे. त्यानंतर दोघांकडून चोरीच्या 1,50,000 रुपये किमतीच्या 3 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. त्यांना अटक करून पुढील कार्यवाहीसाठी कुपवाड पोलिसांच्या स्वाधीन केले. कवठेमहांकाळ येथील महांकाली साखर कारखान्याच्या जमिनीची मंजूर रेखांकन रद्द करावे अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाने महसूल व सहकार उपनिबंधकांकडे केली आहे. या कारखान्याला अप्पर jilhadhikari यांनी 13 जून 2023ला तात्पुरते रेखांकनाला मंजुरी दिली होती. याबाबत महसूल, तहसीलदार, डेव्हलपर, महांकाली कारखाना संचालक आणि कार्यकारी संचालक, भविष्य निर्वाह निधी कार्यालयाला नोटीस दिली. याबाबतची कार्यवाही तात्काळ सुरू करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. कवठेमहांकाळ येथील महांकाली साखर कारखान्याच्या जमिनीची अपर jilhadhikari स्वाती देशमुख यांनी दिलेल्या अकृषक परवानगीच्या आदेशाद्वारे परस्पर विक्री करण्यात आली. त्यामुळे कर्मचारी भविष्य निधी कार्यालय, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि बँक ऑफ इंडिया यांचं नुकसान झाल्याची तक्रार स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांनी jilhadhikari यांच्याकडे यापूर्वीच दिली होती. त्यावरही अप्पर jilhadhikari स्वाती देशमुख यांनी अंतिम रेखांकन मंजुरीशिवाय जमीन खरेदी विक्री करता येत नसल्याचे 26 सप्टेंबर 2023 रोजीच्या सुनावणीत स्पष्ट केलं होतं. महांकाली कारखान्याच्या जमिनीला अकृषक परवानगी देताना 18 अटी शर्ती घातल्या होत्या. अंतिम रेखांकन मंजूर होत नाही तोपर्यंत ही जमीन खरेदी विक्री करता येणार नाही, ही प्रमुख अट होती. तरीही अटीचं उल्लंघन करत कारखाना तसेच संबंधितांनी जागा विक्री केल्याचं फराटे यांनी सांगितले. त्यामुळे राज्य सरकारचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे महांकाली कारखान्याच्या जमिनीची मंजूर रेखांकन तात्काळ रद्द करावे अशी मागणी फराटे यांनी केली आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी कमी झाल्याने शहरावर पाणी संकट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोयना धरणातून कृष्णा नदी पात्रात पाणी सोडावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मनोज भिसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी याबाबतचे निवेदन दिले. भिसे म्हणाले, पावसाने दडी मारल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत घट झाली आहे. नदीचं पात्र कोरडं पडताना दिसून येत आहे. शहराला 2 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक राहिलाय. शिवाय आसपासच्या गावांना देखील पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. पाटबंधारे विभागाने कोयना धरणातून पाणी सोडण्याची मागणी केली. पालकमंत्र्यांकडे देखील मागणी केली गेली आहे, मात्र कोणतीही कार्यवाही होताना दिसत नाही. पाणी टंचाईमुळे नदीकाठावरील विविध योजना ठप्प झाल्या असून शेतकऱ्यांसह नागरिक चिंतेत आहे. शेतीच्या पाण्याची मागणी वाढते. jilha नियोजन समितीच्या बैठकीतही पाणी सोडण्याबाबत आश्वासन देण्यात आलं होतं, परंतु यावर कोणतीही कार्यवाही झालेली दिसत नाही. त्यामुळे कोयना धरण व्यवस्थापनाशी संपर्क करून कृष्णा नदीत पाणी सोडण्याबाबत पुढाकार घ्यावा अशी मागणी भिसे यांनी केली. यावेळी शिवाजीराव पाटील, विजय कोळेकर उपस्थित होते.